नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तांदूळ आणि मिश्र डाळीचे आप्पे बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक आणि खूप असे चवदार हे आप्पे लागतात. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत असे हे आप्पे झालेले आहेत. आणि याचबरोबर हे आप्पे खाण्यासाठी आपण झटपट अशी होणारी चटणीसुद्धा बनवणार आहोत. त्यामुळे हो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर आपले तांदूळ आणि मिश्र डाळीचे आप्पे बनवून घेण्यासाठी इथे मी एक कप तांदूळ घेतलेला आहे. जो तुकडा तांदूळ असतो तो इथे मी घेतलेला आहे. तुम्ही कोणता सुद्धा घरात वापरत असाल तो तांदूळ घेतला तरी चालेल. यानंतर अर्धा कप चणा डाळ घ्यायची आहे. चणा डाळ झाल्यानंतर पाव कप मसूर डाळ घेतेय. यानंतर अर्धा कप उडीद डाळ. उडीद डाळ झाल्यानंतर पाव कप मुगाची डाळ घ्यायची आहे. मुगाच्या डाळीमुळे आपले आप्पे आहेत ते छान मऊ लुसलुशीत बनतात. आणि याचबरोबर एक चमचा मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. मेथीच्या दाण्यामुळे आपले जे आप्पे आहेत ते छान मऊ सुद्धा बनतात आणि याचबरोबर हे पीठ फर्मंट सुद्धा छान होतं, त्यामुळे इथे मेथी दाणे घेतलेले आहेत. तर पहा, आपले तांदूळ आणि मिश्र डाळीचे आप्पे बनवून घेण्यासाठी एवढे डाळे आणि तांदूळ घेतलेले आहेत. आता हे जे डाळी आणि तांदूळ आहेत ते आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, हे जे तांदूळ आणि डाळी आहेत ते मी मिक्स करून छान असे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे धुवून घ्यायचे आहेत. यानंतर आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पूर्ण हे भांडं भरून मी पाणी घालतीये. आणि आता हे जे डाळ आणि तांदूळ आहेत ते आपल्याला सहा ते सात तास भिजत ठेवायचं आहे. तुम्हाला जर फार गडबड असेल तर तुम्ही हे कोमट पाण्यामध्ये भिजत घातलं तरी सुद्धा चालेल. तर आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि हे डाळ तांदूळ आपण सहा ते सात तास भिजत ठेवूयात. इथे पहा, आता सहा ते सात तासानंतर आपले जे डाळ तांदूळ आहेत ते छान असे भिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे लगेचच तुटतंय, त्यामुळे पहा छान असे भिजलेले आहेत. आता याच्यातलं जे पाणी आहे ते आपण बाजूला काढून घेऊयात. तर इथे पहा, डाळ आणि तांदूळामधले मी पाणी सगळं बाजूला काढून घेतलेलं आहे. आता हे जे डाळ तांदूळ आहे ते आपल्याला वाटायचं आहे. तर इथे पहा, मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये थोडं थोडं करून डाळ तांदूळ घालून घ्यायचंय. तर पहा, अगदीच खूप जास्त घालायचं नाही. पहा, एवढंसं मी घेतलेलं आहे. जसं लागेल असं पाणी घालायचंय आणि हे वाटून घ्यायचंय. हे वाटून घेत असताना खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडं वाटायला लागत असेल तेवढंच पाणी घालायचंय. तर आता ते वाटून घेऊयात. तर इथे पहा, हे जे डाळ तांदूळ आहे ते मी छान वाटून घेतलेलं आहे. पहा, अशा प्रकारे बारीक होईपर्यंत हे वाटून घ्यायचंय. अगदी थोडंसं पाणी मी याच्यामध्ये घातलेलं होतं, खूप जास्त नाही. आणि अशा प्रकारे याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता पहा, हे जे वाटलेलं डाळ तांदूळ आहे ते याचं मिश्रण आहे ते मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते. तर पहा, इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यात काढून घेते. आणि आता अशाच प्रकारे थोडं थोडं बॅच करून हे जे उरलेले डाळ तांदूळ आहेत ते बारीक करून घ्यायचं आहे. इथे पहा, मी सगळे डाळ तांदूळ आहेत ते बारीक वाटून घेतलेले आहे. अशाच प्रकारे वाटून घ्यायचं आहे आणि आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, एकसारखं असं दोन ते तीन मिनिट छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान मिक्स होतं. हे पहा, अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही.
आता हे मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवूयात आणि आता हे रात्रभर आपण फर्मंट होण्यासाठी ठेवायचं आहे. इथे आता पहा हे जे पीठ होतं ते आपण रात्री बारीक केलेलं होतं आणि सकाळी पहा अगदी छान असं फुगलेलं आहे, छान फर्मंट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान असं फुगलेलं आहे. पहा मी याच्यावरचं झाकण काढते. हे पहा याच्यावरून सुद्धा तुम्हाला समजलं असेल अगदी मस्त असं आपलं हे पीठ आहे ते फर्मंट झालेलं आहे. आता हे आपण पळीच्या सहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचंय. पहा हे जे पीठ आहे ते अर्ध पातेलच आहे, पण फर्मंट झाल्यानंतर पूर्णपणे हे बाहेर येत होतं, एवढं छान फर्मंट झालेलं आहे मस्त. आता मिक्स करून घेतल्यानंतर आता हे जे आप्याचं बॅटर आहे ते मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते. तर पहा एवढंसं मी बॅटर याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि फक्त याच्यामध्ये मीठच घालणार आहोत आपण, सोडा घालायची गरज नाही. आपलं पीठ आहे ते छान फर्मंट झालेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर थोडासा खायचा सोडा घातला तरी चालेल. आता हे एकसारखं आपण दोन ते तीन मिनिट मिक्स करून घेऊयात. चला तर आप्पे बनवण्यासाठी इथे आपलं बॅटर तयार आहे. आता लगेचच आपण आप्पे बनवून घेऊयात. तर इथे पहा मी आप्पे पात्र आहे ते गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलंय. गॅस अगदी मंद आचेवरती ठेवलाय. आता या आप्पे पात्राच्या प्रत्येक होलमध्ये आपण तेल घालून घ्यायचंय. तेल थोडंसं गरम झालं की आता हे जे आप्प्याचं बॅटर आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचंय. तर अगदीच खूप भरून हे घालायचं नाही, हे खूप फुगतात आप्पे, त्यामुळे पहा अशा प्रकारे घालून घ्यायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे आप्पेचं बॅटर आहे ते अगोदर जे कडेचे होल असतात त्याच्यामध्ये घालून घ्यायचं, कारण मधले जे होल असतात ते अगोदर गरम होतात, त्यामुळे सगळ्यात अगोदर हे जे कडेचे होल आहेत ते आपण भरून घेणार आहोत आणि यानंतर मधल्या होलमध्ये भरून घ्यायचंय. पहा इथे आता सगळ्या होलमध्ये आप्याचं बॅटर आहे ते भरून झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि मंद आचेवरती चार ते पाच मिनिट खालच्या बाजूने छान असे आप्पे भाजून द्यायचे. तर चार पाच मिनिट आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात. इथे आता पहा चार ते पाच मिनिट झालेले आहेत, आपले आप्पे मस्त असे फुगलेले आहेत. आता हे आपण पलटी करून पाहूयात. वाह, मस्त छान असे आप्पे खालच्या बाजूने भाजले गेलेले आहेत. आता अशाच प्रकारे हे सगळे आप्पे आपण पलटी करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा रंग आलेला आहे. आता हे सगळे आप्पे पलटी करून घेऊयात. इथे आता पहा सगळे आप्पे पलटी करून झालेले आहेत. आप्पे पलटी करून झाल्यानंतर आता पुन्हा एकदा आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि दोन ते तीन मिनिट आता ही खालची बाजू आहे ती सुद्धा भाजून द्यायची आहे. इथे आता पहा दोन मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण काढूयात आणि तुम्ही पाहू शकता आपले आप्पे मस्त असे भाजलेले आहेत. दोन्ही बाजूने सुद्धा छान असे भाजले गेलेले आहेत, छान रंग आलेला आहे. हे पहा मस्त.
तुम्हाला जर गरज वाटत असेल तर तुम्ही वरून तेल सोडलं तरी चालेल, पण पहा अशा प्रकारे मस्त असे आप्पे झालेले आहेत. चला तर आप्पे दोन्ही बाजूने छान असे भाजले गेलेले आहेत, ते आता प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊयात. इथे आता आपले आप्पे तयार आहेत. आता आप्प्याबरोबर खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. तर इथे पहा मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या तोडून घालूयात. अर्धा इंच आल्याचा तुकडा, एक वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ घालायचंय आणि अगदी थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचंय. तर हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचंय, जसं लागेल असं पाणी घालून छान बारीक असं वाटण वाटून घ्यायचंय. तर इथे पहा चटणीचं वाटण छान असं बारीक वाटून झालेलं आहे. अशाच प्रकारे अगदी बारीक वाटून घ्यायचंय. आता हे जे वाटण आहे ते मी दुसऱ्या एका वाटीमध्ये काढून घेते. आणि आता या चटणीला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर पहा तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. छान कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे. यानंतर याच्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि कढीपत्त्याचे थोडीफार पाने घालायचे आहेत. आणि आता ही फोडणी आपण या चटणीमध्ये घालून घेऊयात. पहा आता मस्त अशी चटणी झालेली आहे, मिक्स करून घ्यायची आहे. आप्प्याबरोबर अगदी अप्रतिम अशी ही चटणी लागते. तर इथे पहा आपले मस्त असे तांदूळ आणि मिश्र डाळीचे आप्पे तयार आहेत. याच्याबरोबर खाण्यासाठी मी केचप आणि आपण बनवून घेतलेली चटणी सर्व केलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत असे हे आप्पे झालेले आहेत, छान जाळीदार झालेले आहेत. मस्त या चटणीबरोबर तर अप्रतिम लागतात. तर तुम्हाला ही तांदूळ आणि मिश्र डाळींच्या आप्पेंची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.